नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कुठलाच फॉर्म्युला वापरायचा नाही, कुठेही बाहीला गुढी पडणार नाही, एकदम सोप्या पद्धतीने कुठल्याही चार्टचा आपण वापर करणार नाही. तर बाही कट कशी, फक्त आपण एकच मापावरनं आपण कोणत्याही साईजचा ब्लाऊज कट करू शकतो किंवा बाही कट करू शकतो. तर ते माप कोणतं आहे ते इथे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवणार आहे. एवढी डीपमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. करायची आणि बऱ्याच वेळेला काय होतं ना, बऱ्याच जणांची बाही जोडत असताना इथे कमी पडते किंवा मग एक्स्ट्रा होते, ती का होते ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कुठलाही आपण फॉर्म्युला वापरणार नाहीत, प्रत्येक साईजसाठी हीच पद्धत आपण उपयोगाला पडणार आहे आणि एकदम परफेक्ट कटिंग तुम्हाला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला यातील माहिती जी आहे ती लक्षात येणार नाही. स्किप केला तर मग कुठेतरी मी माहिती महत्त्वाची सांगितलेली असते, मग ती तुम्ही मिस करतात. तर तसं न करता पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत हा फॉर्म्युला किंवा ही मेथड कामाला येणार आहे. कुठेही याचा तुम्हाला फायदाच होणार आहे, कुठेही नुकसान होणार नाही. फक्त तुम्हाला थोडासा वेळ द्यायचा आहे. तर याची सुरुवात करते, तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप सांगते, म्हणजे तुम्हाला कोणत्याही बाहीसाठी कोणतीही उंची असू द्या त्याच्यासाठी उपयोग पडणार आहे आणि कुठेही गुड्या वगैरे पडणार नाहीत, कुठेही चुना पडणार नाही, झोळ पडणार नाही. चला तर आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले महत्त्वाची, आपण चेस्ट साईजवरनं ही बाही कट करणार नाहीत, फक्त आपण आर्महोल राऊंडनुसार ही बाही कट करणार आहोत. आता बऱ्याच जणांचे फॉर्म्युले असतात, जेवढी चेस्ट असेल त्याचा चौथा भाग टाका, तर ही आपली बाही कुठेतरी कमी पडते, कुठेतरी जास्त होते. तर असं होऊ नये यासाठी मी तुम्हाला फक्त आपल्याला जे मोजमाप लागणार आहे, साईज कोणतीही असू देत, फक्त आपल्याला त्याचं जे मोजमाप घ्यायचं आहे ते दाखवते कशा पद्धतीने घ्यायचं आहे. तर इथे मी साधा आपण ब्लाऊज कट करून घेतलेला आहे, त्याचा बॅक पार्ट घेतलेला आहे. कधीही आपल्याला बाही कट करत असताना बॅक पार्टची गरज लागत असते. तर इथे मी तुम्हाला दाखवते बॅक पार्टमध्ये आपल्याला महत्त्वाचं काय असतं. तर इथे मी शिलाई मार्जिनसाठीचं 1.25 इंच सोडलेलं आहे. आता मोजायचं काय आहे आपल्याला तुम्हाला सविस्तर दाखवते, म्हणजे तुमच्या पण लक्षात येऊन जाईल. तर हे भाग आपल्याला इथे 0.25 इंच किंवा 2 रेषा 2 सूत इतकं आपल्याला सोडायचं आहे आणि या पद्धतीने राऊंडमध्ये आपल्याला मोजून घ्यायचं आहे. व्यवस्थित मोजायचं, कुठेही घाई करायची नाही, कुठेही टेप सोडायचा नाही. या पद्धतीने आपल्याला मोजलं की आपलं राऊंड किती आलेलं आहे ते मिळून जातं. तर इथं माझा ऑलमोस्ट 8.5च्या जवळपास आलेला आहे, एक रेष कमी आहे पण आपण 8.5 धरायचं आहे. एक्स्ट्राची मार्जिन आपल्याला धरायची नाही आणि इकडची सुद्धा आपल्याला धरायची नाही. जिथे आपण शोल्डर रेष देऊन घेतलेली आहे तिथून इथंपर्यंत. आता बरेच जण काय करतात, असं मोजलं जातं, त्याच्यामध्ये 1 इंच वाढवायचं. तर मग 1 इंच कुठे आलेलं ते कमी पडतंच. तर तसं न करता आपल्याला राऊंडमध्ये मोजून घ्यायचं, ही खूप महत्त्वाची टीप आहे. आता हा 36 साईजचा ब्लाऊज आहे, 36 साईजचा ब्लाऊज आहे. तर या साईजचा आपल्याला बाही कट करायची. तर आपण चेस्टचा चौथा भाग काहीही घेणार नाहीत. आता बऱ्याच वेळेला काय होतं, प्रत्येकाचं जे आर्म होल राऊंड असतो, कुणाचा कमी असतो, कुणाचा जास्त असतो, कुणाचा खूप कमी असतो, कुणाचा खूप जास्तही असतो. त्यामुळे इथे चेस्ट साईज आपल्याला उपयोगाला पडणार नाही. तर इथे आपल्याला हीच मेथड सगळ्या ब्लाऊजसाठी वापरायची आहे. तर आता इथे 8.5 आपल्याला मिळालेला आहे, 8.5. आता आपल्याला बाही कटिंग करायची आहे. तुम्हाला मी कट केल्यानंतर दाखवते सुद्धा कुठे कमी पडते, कुठे काय होतं. आपण व्यवस्थित असं कटिंग करणार आहोत. आता बऱ्याच वेळेला काय होतं, उंची आपण आपल्या आवडीनुसार घेत असतो, पण रुंदी आपल्याला ब्लाऊजच्या मापावरूनच घ्यायची असते. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण अस्तरचं ब्लाऊज कट करणार, बाही कट करणार आहोत. प्रत्येक बाहीसाठी आपल्याला पाव इंच ते अर्धा इंच खाली सोडायचं असतं. तर हे कशासाठी, वरती पण सोडणार आहे म्हणून मी खाली पाव इंच सोडलेला आहे. कंपल्सरी आपण अर्धा इंच सोडू शकतो एवढं. आता हे कशासाठी सोडणार आहोत आपण, तर आपण शिवत असताना जी मार्जिन सोडलेली असते त्याच्यासाठी. त्यानंतर आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे 5 इंच. 5 इंच घेतलेली आहे, तर पाव इंच मी वरती सुद्धा ठेवणार आहे एक्स्ट्राचं. त्यानंतर आता ही रेष मी सरळ ओढून घेणार आहे. एका साईडला तुम्ही मार्जिन दिली तरीही चालतं, पण मला आता दाखवण्यासाठी दोन्ही बाजूला मार्जिन देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने हा भाग आपला शिवण्यामध्ये जाणार असतो. हे झालं. आता 5 इंचची बाही म्हणल्यावर आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे. 5 इंचची कॅप हाईट म्हणल्यावरती, उंची म्हणल्यावरती कॅप हाईट आपल्याला इथं 2.5 किंवा 2.75 हे 2 पॉईंट घ्यायचे आहेत. आता जर तुम्हाला बाही खूप जास्त काखेमध्ये फिट होते किंवा मग गुड्या वगैरे पडतात त्यावेळेला तुम्हाला इथं 2.75 घ्यायची असेल, घ्यावी लागणार आहे. आणि जर तुम्हाला तिथे काहीही प्रॉब्लेम येत नसेल तर इथे तुम्हाला 2.5 इंच घ्यायचे आहे. तर मी इथे घेते 2.5 आणि 2.75 दोन्ही आपण पॉईंट काढून घेतलेले आहेत. आता रुंदी तर इथे टाकून घेतलेली आहे आपण. त्यानंतर आता बाहीचं दंडघेर किती आहे पाहूया. इथं आहे 6.5 इंच रुंदी, दंडघेरची रुंदी. त्यानंतर आपल्याला 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन द्यायची आहे. तर इथे मी 2 घेणार आहे, 1.5 सुद्धा घेऊ शकतो आपण. जिथे ब्लाऊजमध्ये जेवढी मार्जिन घेतलेली असते तेवढीच आपल्याला खाली देऊन घ्यायची असते. तर इथे मी 2 दिलेली आहे, वरती मी 1.5च देणार आहे. त्यानंतर आपण जे काही आर्महोलचं माप मोजलं होतं ते आलेलं होतं आपलं 8.5. आता हे 8.5 आपल्याला कुठे ठेवायचं आहे ते दाखवते. ते काय करायचं आहे आपल्याला, या टोकापासून सरळ दिशेत आपण कॅप हाईटपर्यंत 8.5 कुठे येते ते पाहायचं आहे. बरोबर इथं टेप ठेवायचा आहे. पाहू शकता इथं टेप मी सेंटरवरती ठेवलेला आहे. आता टेप आपल्याला कुठं ठेवायचा, वरी इकडं इकडं इकडे कुठेही नाही. जिथे आपली कॅप हाईट आलेली आहे इथे आपल्याला 8.5 इंच यायला हवं. तर पाहू शकता जिथे आपलं 8.5 इंच आलेलं आहे तिथे आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. म्हणजेच आपण सुरुवातीला ते दिलेलाच आहे तिथेच आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. या इथे रेष ओढून घ्यायची आहे. आपला पॉईंट थोडासा पुढे गेलेला आहे इथे. आता ही आणि ही रेष आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. दंडघेर आणि बाहीचा जो कॅप हाईट आलेली आहे ती इथून आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन, जिथे ब्लाऊजमध्ये जेवढी आहे ना तेवढी शिलाई मार्जिन आपल्याला पुढे घ्यायची आहे. म्हणजे कुठेही आपली बाही जी आहे ते कमी पडणार नाही. तर इथे आपण घेतलेले आहे 1.5 इंच. या पद्धतीने फिश कटचा आकार सुद्धा आपण याच्यामध्ये सांगितलेला आहे कशा पद्धतीने द्यायचा आहे ते. खूप सोपी पद्धत याच्यामध्ये मी सांगत असते. तर इथे आपल्याला द्यायचं आहे जॉईंट वाढवलेला जो आहे ते आपल्याला इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आता आकार द्यायला जर तुम्हाला अवघड होत असेल तर काय करायचं, सरळ इथे एक आपल्याला रेष देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने इथे रेष ड्रॉ करायची, म्हणजे आपल्याला आकार द्यायला एकदम सोपं जातं. हळूवार आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा इथे मी पेपर सरळ करते म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. आकार देत असताना 2 इंचपर्यंत आपल्याला सरळ ठेवायचा आहे आकार. नंतर सावकाश खाली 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 असा आकार देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने ते थोडंसं आपण डाऊन खाली घ्यायचं आहे. याने फिटिंग खूप छान बसते. ही झाली आपली बाही कटिंग तयार. तर आता याला कट करून घेऊया आणि फिश कटचा आकार आपल्याला कसा द्यायचा मी ते कट केल्यानंतर सांगणार आहे. या पद्धतीने आता इथपर्यंत तुमचे सगळे पॉइंट क्लिअर झालेले असतील, कुठेही अडचण येणार नाही. या पद्धतीने जर बाही कट केली तर खूप सुंदर अशी आपली बाही कटिंग तयार होते. इथे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे.
सिंपल आणि सोपी अशी आपली बाही कटिंग झालेली आहे. पाहू शकता इथे तुम्हाला फिटिंगचं सुद्धा आपण पाठीमागच्या भागाला टाकून देऊया या पद्धतीने. आता काय करायचं आहे, फिश कट देताना आता बऱ्याच जणांना अडचण येते, ते इथून आपल्याला पाव इंच आत यायचं आहे, पाव किंवा 1 इंच सुद्धा आपण येऊ शकतो. तिथे आपण 1 इंच मध्ये घेऊ, पाऊण इंच घेतलं तरीही चालतं, 1 इंच आला तरीही चालतं. इथं आता आपण गॅप जे तयार झालेला आहे पाहू शकता, एकदम जवळून दाखवते, एवढा गॅप तयार झालेला आहे. त्याला आपण हलक्या हातानं ड्रॉ करून घेऊया, म्हणजे लक्षात येऊन जाईल तुम्हाला पण. हा झाला आपला फिश कटचा आकार. अगदी पटकन अशी ही बाही कटिंग आपली तयार होते, कुठेही आकार देत बसायची गरज नाही, आकार एकदम सुंदर येतो आणि परफेक्ट अशी आपली ही फिश कटचा आकार सुद्धा झालेला आहे. यामुळे बाहीला कुठेही गुड्या वगैरे पडत नाहीत. सेंटर आपण जसं तसं काढलेला आहे, आकारही आपला खूप छान आलेला आहे. आता ही बाही आता आर्महोल राऊंडला परफेक्ट बसते की नाही हे आता चेक करण्याचा टाइम आहे. आता एकदम आपण व्यवस्थित तुम्हाला मी समोरासमोर दाखवते कशी आपण बाही कट केलेली आहे आणि कशी तर फिटिंगला बसणार आहे. आता बाही ठेवत असताना कशी ठेवायची, ही शिलाई मार्जिन आपली तर शिवण्यामध्ये जाणार आहे हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. तर इथे आपण हे कटचा पॉइंट दिसते ते ठेवून घ्यायचा. या पद्धतीने बाही फिरवत फिरवत आपण तुम्हाला इथे दिसेल सुद्धा वेगळा कलर आहे, या पद्धतीने दाखवते तसं आपल्याला बाही गोल राऊंडमध्ये फिरवून घ्यायची आहे, कुठेही हलवायची नाही. पाहू शकता कुठेही मी बाही खेचली नाही किंवा मग ओढली नाही. परत दाखवते आणखी पॉइंटला पॉइंट आलेला आहे. या पद्धतीने फिरवायची नाही आपल्याला कुठे पण, या पद्धतीने पाहायचे आहे. राऊंडमध्ये थोडासा घ्यायचा, पाहू शकता अगदी बरोबर आपली ही बाही कटिंगमध्ये आलेली आहे. तर सिंपल मेथड आहे, कोणत्याही बाही कटिंगसाठी ही मेथड तुम्हाला यूज करायची आहे.
कुठे आपल्याला फिश कटचा आकार घेण्यासाठी प्रॉब्लेम येणार नाही. फक्त उंची आपल्याला आवडीनुसार टाकायची, रुंदी आपल्याला जी येईल तेवढी आपल्याला आर्महोल राऊंडनुसार मोजायची आहे. तर ही बाही तुम्ही 40 साईजसाठी 50 साईजचा जरी तुमचा ब्लाऊज असेल तर त्याच्यावरूनच टाकायची आहे. आणि आर्महोल राऊंड तुम्हाला बॉडी मेजरमेंटवर जर तुम्हाला भेटत असेल तर तसं घ्या, नसेल मिळत तर ब्लाऊजवरनं आपल्याला कसं काढायचं आहे या अगोदर मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बाही कटिंगचे सुद्धा आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ अवेलेबल आहेत, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुम्हाला काही यामध्ये छोट्या छोट्या मोठे प्रॉब्लेम आला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, त्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. ही मेथड तुम्हाला कशी वाटली? एकदम सोपी आहे, एकदम सहज आहे आणि कोणीही याच्यामध्ये उपयोग करू शकतो आणि खूप छान याने फिटिंग येते, फिनिशिंग येते, कुठेही बाही कमी पडत नाही. आता बऱ्याच वेळेला काय होतं, बाही इथं कमी पडल्यामुळे आपली जी फिटिंग आहे एकदम सरळ येत नाही, मग कुठेतरी अलीकडे बाही पुरत कमी पडलेली असते. इतका जो भाग आहे हा भाग आपला कट करण्यामध्ये जातो आणि मग फिटिंग व्यवस्थित येत नाही. त्याच्यासाठी हा फॉर्म्युला तुम्ही नक्की वापरून बघा, नक्कीच तुम्हाला पण याचा फायदा होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करा, तिथे खूप छान माहितीचे तुम्हाला व्हिडिओ मिळतील. जर यातील तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा घर बसल्या याचा फायदा घेता येईल आणि शिकता सुद्धा येईल. जर यातील तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.